या संकटामध्ये त्या दोन जे कोणी आहेत तुम्हाला माहिती आहेत, त्या दोन नेत्यांना भिडणारा या महाराष्ट्राला स्वाभिमान असं वाटेल असा आणि कदाचित हिमालयात सुद्धा सह्याद्रीचा हेवा वाटावा असं कोण उभं राहिलं असेल तर त्यांचं नाव आहे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. आणि त्या उद्धवजींचे आज आशीर्वाद मिळाले. त्यांना एवढंच सांगेन, कोविडमधलं विसरू नका बरं, आपले प्राण वाचविणारे उद्धवजी आहेत. आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो, ज्या पद्धतीनं मतदान वीस तारखेला व्हायला पाहिजे इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान करा. आणि उद्धवजींना वाटलं पाहिजे, साय अरविंद तुला मी यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही.
राहणार नाही. बोला बोला.
आपण जोरात मतदान करा.
नाही नाही, संपलं.
नाही नाही, संपवतो नाही.
असं समजा की मी अरविंद सावंतांचं भाषण पूर्ण करतोय. जमलेल्या माझ्या शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्या बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, पाच वाजता प्रचार संपतोय आणि आपण सगळ्या गोष्टी कायदेशीर करतोय. शेवटचे दोन चार चेंडू राहिलेत आणि साहजिकच आहे, सिक्सर मारल्याशिवाय.